नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा हार्दिक स्वागत. तर लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे 1500 रुपये कधी जमा होणार याची उत्कंठा लागलेली आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता सगळ्यांचा जमा झालेला आहे, तरी देखील यूट्यूबवरती अनेक व्हिडिओज आहेत की संक्रांतीला हे गिफ्ट मिळणार आहे, आज पैसे जमा झालेले आहेत किंवा येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पैसे जमा होणार आहेत, अशा प्रकारचे अनेक व्हिडिओज येत आहेत. परंतु याच्यामध्ये काहीच तथ्य नाही आहे. तर 1500 रुपये हप्ता कधी जमा होणार, तर या संदर्भात आपण खात्रीशीर माहिती घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत त्यांना जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. तर जानेवारी महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो संक्रांत गिफ्ट म्हणून मिळणार आहे. आताच आपण सांगितलं तर अनेक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे, परंतु याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. मुख्यमंत्री जे आहेत यांनी देखील काही या संदर्भात घोषणा केलेली नाही. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारी महिन्याचे जे 1500 रुपये आहेत तो हप्ता जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर मध्येच संक्रांतीला किंवा इतर कोणत्याही दिवशी हप्ता वितरित केला जाणार नाही आहे. साधारणतः महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये या जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये 1500 रुपये हे जमा केले जाणार आहेत. यामध्ये सोशल मीडियावर अनेक व्हिडिओज आहेत, परंतु अजून हप्त्यासंदर्भात आज हप्ता जमा झालेला आहे किंवा उद्या हप्ता जमा होणार आहे असा कोणताही निर्णय झालेला नाही. यामध्ये दुसरी देखील महत्त्वाची बातमी आहे की याचबरोबर सर्व महिलांसाठी खुशखबर, मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय बैठक होणार आहे आणि यामध्ये सर्व लाडक्या ज्या बहिणी आहेत ज्या पात्र आहेत तर त्यांना देखील आता दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे 2100 रुपये हप्ता वाढ मार्च नंतर तुमची होणार आहे आणि मार्च नंतर सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जाणार आहेत. तर ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या ज्या बहिणी आहेत तर सध्या त्यांची कागदपत्र पडताळणी सुरू आहे, परंतु अनेक ठिकाणी चुकीच्या अफवा आहेत की सगळीकडे कागदपत्र पडताळणी होणार आहे, परंतु ज्या ठिकाणी केवळ तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत त्याच ठिकाणी हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे 5 निकष वापरले जाणार आहेत. एक म्हणजे तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल, दुसरं म्हणजेच तुमच्याकडे आधार जे आहे तर याचं एक स्पेशल केंद्र सरकारचं ई-व्हेरिफिकेशन असणार आहे, त्यानंतर RTOचं व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर दुबार नोंदणी असेल त्यांच्यासाठी व्हेरिफिकेशन असणार आहे आणि त्याचबरोबर नावामध्ये बदल असेल किंवा स्थलांतरित झालेल्या महिला तर ज्या ठिकाणाहून ही तक्रार प्राप्त झालेली आहे त्याच ठिकाणी यांचं व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यामुळे सरसकट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तपासणी होणार नाही आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे तक्रारी नसतील तर तुम्हाला यापूर्वीचे हप्ते आलेलेच आहेत, पुढचे देखील नियमितपणे हप्ते मिळत राहणार आहेत. त्यामुळे आता काहीच दिवस शिल्लक आहेत.
जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत 1500 रुपये संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट होती. आज हप्ता जमा होणार आहे, संक्रांतीपूर्वी हा हप्ता जमा होणार आहे. तर असे कोणतेही गिफ्ट किंवा कोणतीही घोषणा मंत्र्यांनी केलेली नाही. पुन्हा बैठक एंडिंगपर्यंत होईल आणि शेवटच्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना 1500 रुपये जमा करण्याचा निर्णय होईल आणि संपूर्ण तशी अधिकृत घोषणा देखील होईल आणि त्यानंतरच हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर अशा दोन आनंदाच्या गोष्टी आहेत. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. लाडक्या बहिणींसंदर्भात सर्व अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.